आमच्या panvelमधील हे सगळ्यात जुनं ganpati मंडळ, ज्याला आम्ही panvelचा मानाचा पहिला ganpati म्हणतो, असं वय वर्ष 62 असलेलं या आमच्या Shri Ganesh Mitra मंडळात, जे आमच्या शनी मंदिरामध्ये टपाल नाक्यावरती वर्षानुवर्ष गाजतंय, या आमच्या शनी मंदिरातल्या या गणेशोत्सवाचा अतिशय जुना आणि पारंपरिक इतिहास आमच्या मंडळाला आहे. अत्यंत शिस्तबद्ध आगमन, त्याच्यानंतर 10 दिवस एक सुंदर देखावा, ज्याच्यामध्ये लोकांना ज्ञान, विज्ञान, मनोरंजन, पौराणिक कथा, इतिहास हे सगळं आम्ही देतो, की जो नक्की हा ganeshotsav सुरू करण्याचा उद्देश होता. आणि त्याच्यानंतर अतिशय शिस्तबद्ध, म्हणजेच कुठल्याही प्रकारे गुलाल, डीजे यांचा वापर न करता आम्ही काढत असलेली आमची विसर्जन बाप्पाची मिरवणूक, या सगळ्या वैशिष्ट्यांनी युक्त असं आमचं मंडळ, जे मी म्हटलं की 62 वर्षांचं आहे. या मंडळाला आजपर्यंत अनेक बक्षिसं, अनेक पारितोषिकं, मग त्याच्यामध्ये ganpati उत्सवाची स्पर्धा जी panvelच्या महानगरपालिकेतर्फे घेतली गेली, पोलिसांकडनं देखील घेतली गेलेली आहे. राजकीय विविध पक्ष असतील, सामाजिक संस्था, पत्रकार मंडळी, वेगवेगळ्या ह्याच्यात काम करणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या एजन्सीज, या सगळ्यांच्या स्पर्धांमध्ये आम्ही सहभागी होऊन आजपर्यंत प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक अशी भरघोस पारितोषिकं आमच्या गणेशोत्सवाला मिळालेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आमची गणेश बाप्पाची जी मूर्ती आहे ही अवघी 9.5 ते 10 किलोची, म्हणजेच वर्तमानपत्रापासून बनवलेली पेपर मॅटची मूर्ती आहे, जी एका नाडीच्या खेचण्यानंतर पाण्यामध्ये ताबडतोब 2-4 मिनिटात विरघळून जाते. त्याच्यावरचे रंग देखील नैसर्गिक आहेत, त्याच्यामुळे पर्यावरणपूरक, माहितीपूर्ण आणि प्रबोधनात्मक असं आमचं हे ganpati मंडळ आणि आमचा हा ganeshotsav आहे. ह्या वर्षी आम्ही उज्जैन महाकाल हे जे ज्योतिर्लिंग आहे, या उज्जैन महाकालेश्वराच्या ज्योतिर्लिंगाच्या उत्पन्नाची कथा, उत्पत्तीची कथा आम्ही दाखवलेली आहे. आणि ही कथा दाखवताना फक्त पौराणिक कथेचा आधार न घेता या उज्जैन शिवकाल मंदिराचं वैज्ञानिक महत्त्व जे आहे, भौगोलिक महत्त्व आहे, खगोलशास्त्रीय महत्त्व आहे, हे दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपला हिंदू धर्म, त्यातील मंदिरं आणि चालीरीती जी हजारो वर्षांपासून, लाखो वर्षांपासून आहेत, त्याला तेव्हापासूनच एक वैज्ञानिक बेस आहे, सायंटिफिक बेस आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न यावर्षी केला आहे. प्रचंड लोकांनी आम्हाला यावर्षी देखील प्रतिसाद दिलेला आहे. सर्व गणेश भक्तांच्या आशीर्वादामुळे, ganpati बाप्पाच्या आशीर्वादामुळे गेली 62 वर्ष आणि याही वर्षी आमचा उत्सव आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुनील खळले यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय जोरदार सुरू आहे, हे आम्ही अत्यंत सानंदप्रमाणे सर्व panvelकरांना सांगू इच्छितो.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें.